नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 19 19 19 या खताचे कार्य कशा प्रकारे आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघूयात 19 19 19 या खतामध्ये घटक कोणते आहेत, तसेच याचा वापर कसा करायचा, याचं प्रमाण किती आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघूयात. शेतकरी मित्रांनो, 19 19 19 हे एक वॉटर सोल्युबल म्हणजेच विद्राव्य खत आहे. हे खत पाण्यामध्ये विरघळत असते. हे आपण ड्रिपने पिकाला देऊ शकतात किंवा मग फवारणीद्वारे सुद्धा आपण पिकाला हे देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, यामध्ये नायट्रोजन म्हणजे की नत्र हे 19% आहे. त्याच्यानंतर फॉस्फरस हे 19%, नंतर पालाश म्हणजेच की पोटॅश तर हे सुद्धा 19% यात उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, या खताला स्टार्टर खत म्हणून देखील ओळखलं जातं, म्हणजेच की पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपण पिकाला अन्नद्रव्य म्हणून हे खत पुरवण्याचं काम करत असते. पीक योग्य वाढावे, तसेच पिकाच्या मुळांचा विकास व्हावा, तसेच पीक हिरवेगार राहावे, तर यासाठी आपण ह्या खताचा वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो, यातील जो नायट्रोजन हा घटक आहे तर तो पिकाची वाढ करत असतो. तसेच फॉस्फरसमुळे पिकांच्या मुळांचा विकास होतो आणि पोटॅशमुळे पिकांची रोगप्रतिकारक क्षमता जी असते तर ती वाढते व त्यामुळे बुरशीही पिकावर जास्त लवकर येत नाही. ह्यातील नत्र जे आहे तर ते तीन स्वरूपात ह्या खतामध्ये उपलब्ध असतं, तर ते म्हणजेच अमाइड, अमोनिकल आणि नायट्रेट अशा तीनही स्वरूपात हे नत्र आपल्याला यात उपलब्ध मिळेल व पिकाला ते लगेच उपलब्ध होत असते. हे खत ड्रिपने सोडत असताना त्याचे प्रमाण हे 2 ते 3 किलो आपण घेऊ शकतात आणि फवारणीसाठी हे एकरी 3 किलो आपण ह्याचं प्रमाण घ्यावं. तसेच 15 लिटरच्या पंपाला घेत असाल तर 80 ते 100 ग्राम हे आपण खत घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, ह्या खताचा वापर आपण पहिल्या सुरुवातीच्या फवारणीसोबतच करू शकतात. त्याचबरोबर पीक जर पिवळे पडले किंवा मग पिकाची क्वालिटी सुधारायची असेल तर त्यासाठी सुद्धा आपण ह्या खताचा वापर करू शकतात. ह्या खताचा वापर सर्वच पिकांमध्ये केला जातो. भाजीपाला पिकासाठी आपण नंतरच्या फवारणीमध्ये सुद्धा या खताचा वापर करू शकतात. यामुळे होतं की पिकाची वाढ होते, तसेच पिकाचा सर्वांगीण विकास होतो, तसेच पीक हिरवेगार होते आणि पिकातील मुळांची जी वाढ आहे तर ती सुद्धा ह्या खतामुळे होते. तसेच आपण ह्याचा वापर फूल लागण्याच्या अगोदरच्या अवस्थेमध्ये करू शकतात. पिकाला फुटवा होण्याची आणि फूल लागण्याच्या अगोदरची जी वाढीची स्टेज असते तर त्या अवस्थेत आपण या खताचा वापर करू शकतात. ह्याचे प्रमाण हे पिकानुसार बदलू शकते, म्हणून योग्य सल्ल्यानुसार 19 19 19 या खताचे प्रमाण घ्यावे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशके, बुरशीनाशके, PGR किंवा शेतीविषयक वस्तूंची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, 19:19:19 या खताबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.